राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. दोन जिवलग मित्रांचा अपघातात करूण अंत, युवकांच्या निधनाने नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा. येथील दोन युवक कामानिमित्त अभोणा येथे जात असताना अभोणा गावानजीक असलेल्या कांदा शेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली. अपघात भीषण होता. त्यात दुचाकीस्वार युवक योगेश वाघ व महेश गायकवाड यांना उपचारासाठी अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ यांचा मृत्यू झाला. त्याचे शवविच्छेदन अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले, तर महेश गायकवाड याला पुढील उपचारासाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. शरीराला ठिकठिकाणी जबर मार लागल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव होत असल्यामुळे त्याला नाशिक येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र नियतीच्या क्रूर खेडीने महेशवरही झडप घातली. या दोनही युवकांचे असे अपघाती निधन झाल्याने नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली असून दोन्हीही युवक सप्तशृंग गडावर मानधनी स्वयंसेवक म्हणून काम करत होते. योगेश वाघ यावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. महेश गायकवाड यांच्यावर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अघटित घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती. या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोडे यांचे मार्गदर्शनाखाली प्रशांत गवळी करीत आहेत. अपघातस्थळी बाजूला एक चिखलाचा खड्डा होता, त्यात हे युवक पडले होते. चिखलाने दोघेही युवक पूर्ण माखलेले होते. पुणे येथील काही युवक सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन अभोण्याकडे जात असताना अपघातस्थळी हे दोन्ही युवक पडलेले दिसल्यावर त्यांनी चिखलातून बाहेर काढत काही स्थानिकाच्या मदतीने ग्रामीण रुग्णालयात तात्काळ हलविले. तुषार बर्डे, वृत्त संपादक, लोकशाही 18 न्यूजसाठी.